नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वात अगोदर आपल्या चॅनेलतर्फे दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये जो पहिला मराठी सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि हा सण आपल्या मराठी महिन्यातील पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील प्रमुख आणि एकमेव महत्त्वाचा सण आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. त्यामध्ये मकर संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावरून आली आहे, संक्रांतीचे फल व पुण्यकाल कोणकोणते आहेत, द्यायचे दान काय आहेत, वर्ज्य कामे कोणती, अशी संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या स्वामी समर्थ बाळ या यूट्यूब चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. यावर्षी मकर संक्रांत मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांती या सणाचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. कमीत कमी कधीतरी तेरा किंवा चौदा जानेवारीला हा सण येतो, क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारीलाच आलेली आहे मकर संक्रांतीचा सण. मकर संक्रांती मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौषकृ कृष्ण रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न वाजल्यापासून सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव करणार होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतला आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे.
वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वाय वायव्यस दि वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, तिलपात्र, अन्न, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. तर संक्रांतीचा सण हा सण तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. तर सोमवारी तेरा जानेवारीला भोगी असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस किंक्रांत म्हणजेच करी दिन असणार आहे, म्हणजे किंक्रांत आहे. अशा तीनही दिवसांचं एक वेगळं असं महत्त्व आहे आणि आपल्याकडे तीनही दिवस छान आणि उत्साहाने मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती मराठीमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Thank you.